अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की आपल्या घरामधल्या अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला कधीच संपू द्यायच्या नाहीत, तर त्या गोष्टी संपण्याआधीच तुम्हाला आणायच्या आहेत. आणि कधी पण ह्या गोष्टी तुम्हाला शेजाऱ्या पाजाऱ्यांना मागायचं पण नाही आहे आणि द्यायचं पण नाही आहे. स्वयंपाकघर ही आपली एक अशी जागा आहे ज्या ठिकाणी आपल्या घरातली सगळेच माणसं जेवण करत असतात. आपल्या घरातला सकाळ संध्याकाळचा जो स्वयंपाक असतो तोही स्वयंपाक तो किचन घराम किचनमध्येच होत असतो. आपल्या घरामध्ये जर काही प्रकारचे दोष असतील, नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याचा परिणामसुद्धा आपल्या घरातल्या माणसांवरती होतो आणि मग घरातल्यांना आपल्याला दुःख अडचणींना सामोरं जावं लागतं. आपली जी वास्तू आहे, जे काही आपण बोलू करू, म्हणतात की वास्तू प्र जे आपण बोलतो करतो त्याला ती प्रत्येक वेळी तथास्तू म्हणत असते. आणि त्यातल्या त्यात स्वयंपाकघर अशी जागा आहे ज्या ठिकाणी आपण आपला नेहमीच वावर असतो, नेहमीच आपण स्वयंपाकघरामध्ये जाऊन अन्न वगैरे बनवत असतो. त्यामुळे स्वयंपाकघराचं जे वातावरण आहे ते शुद्ध जर असेल तरच आजूबाजूच्या वातावरणाचा सकारात्मक लहरी जेव्हा आपण जेवण बनवत असतो त्यामुळे वेळेस ते जेवणामध्ये उतरत असतात. आणि जर आपलं स्वय स्वयंपाकघर जर अस्वच्छ असेल तर आपण जो काही स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवतो तिथल्या आसपासच्या वातावरणाचा त्या आपल्या जेवणावरती परिणाम होतो. आणि आपलं जर स्वयंपाकघर अस्वच्छ असेल तर त्याचा सगळाच वाईट परिणाम होतो आणि तुम्ही किती पण कष्ट करा, तुमच्या मुलांनी अभ्यासामध्ये कितीही लक्ष लावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागणार नाही आणि त्यांना पाहिजे तेवढे यशसुद्धा मिळणार नाही. आणि आपण म्हणतो मग की मी एवढं कर केलं तेवढं केलं तरी माझ्या बाबतीत हे असंच का होतं? तरी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरामधल्या अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला कधी संपू द्यायच्या नाहीत. त्याचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही संपायच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवा आणि शेजारी पाजारीसुद्धा या गोष्टी मागू नका. तर आता आपण बघूया की त्यातली पहिली गोष्ट कोणती आहे ती. आता सगळ्यात पहिली गोष्ट आहे मीठ. आपण मीठ ब म्हणजे हे आपल्याला जेवण बनवताना सकाळ संध्याकाळ हे आपल्याला मीठ लागतं. आपल्या घरामधले जे आपण रोजचा वापर करतो बनवण्यासाठी त्यावेळेस आपल्याला मी मीठ हे लागतंच लागतं. मीठ ही अशी गोष्ट आहे की जी प्रत्येक घरामध्ये वापरली जाते, म्हणून प्रत्येकाने जे आप मीठ आहे ते संपायच्या अगोदरच आपल्या घरामध्ये आणून ठेवा. कधी कधी असं होतं की आता आहे ना आपल्याकडे तर ठीक आहे चालून देऊया, जेव्हा संपेल तेव्हा बघूया. पण काय होतं कधी कधी मीठ संपल्यानंतर आपण कोणाकडून तरी घेऊन येतो, पण मीठ ही अशी वस्तू आहे की कधी कोणाकडून आणू नये. आणि तुम्हाला माहीतच आहे की अमावस्या पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा मीठ जे आहे ते कोणाकडे मागायचं नाही आणि कोणाला द्यायचं पण नाही. आणि तुम्हीसुद्धा कोणाला चुकूनही मागू नका. तुम्हाला माहितीच आहे की मीठ.
जर तुम्हाला कोणी संध्याकाळच्या वेळेला मागायला आलं तर तुम्ही स्पष्टपणे त्यांना नाही म्हणून सांगा. त्यांना भलेही तुमचा राग आला तरी चालेल, पण तुम्ही त्यांना देऊ नका. तुम्हाला माहीतच आहे की मोहरी आणि मिठाचा वापर हा आपण उतारा करण्यासाठी सुद्धा केला जातो. त्यामुळे उत मिठामध्ये कसं नकारात्मकतेची ताकद असते, त्यामुळे जरी मीठ संपलं तरी ते आपण बाहेरून आणायचं नाही. आणि याचा जास्तीत जास्त परिणाम हा आपल्या घराला लागतो आणि त्याचा परिणाम हा स्त्रियांवरती होतो. आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण भासू लागते. त्यामुळे मीठ जे आहे ते तुम्ही कधीही संपवून देऊ नका. ते संपण्याच्या अगोदरच तुम्ही घरामध्ये आणून ठेवा. त्यानंतरची जी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे हळद. हळदीचा वापर आपण शुभ कार्यासाठी करतो, जेवणामध्ये त्याचा वापर करतो, सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा आपण त्याचा वापर करतो, आपण पूजेमध्ये सुद्धा हळद वापरतो. भगवान विष्णूंना हळद खूप प्रिय आहे असे म्हटले जाते. आणि जर आपल्या घरामधील हळद संपली तर आपल्या घराला गुरुग्रहाचा दोष लागतो असे म्हणतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये हळद कधीही संपू देऊ नका. हळद संपण्यापूर्वीच तुम्ही जर जास्तीची हळद घरामध्ये आणून ठेवली तर तेव्हा तुम्हाला हळद संपण्याचा प्रश्नच येणार नाही. तुम्हाला माहीतच आहे की एकदाच तुम्ही हळद वर्षभराची जरी आणून ठेवली तरी हळद खराब होत नाही. हळदीचा आपण चेहऱ्यासाठी सुद्धा वापर करतो. जर तुम्ही वर्षभराची हळद एकदाच आणून ठेवू शकत नसेल तर विकतचं पाकीट तुम्ही ज्यावेळेस आणाल त्यावेळेस तुम्ही ते संपण्याच्या अगोदरच आणून ठेवा. घरातील जर हळद संपली तर मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही असे म्हटलं जातं. आणि जर तुम्ही कोणतेही शुभ कार्य करायला जात असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अडथळे यायला सुरुवात होते. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपले कोणतेही घरामध्ये जर शुभकार्य घडत असेल आणि ते निर्विघ्नपणे पार पाडले पाहिजे तर तुम्ही घरातली हळद कधीही संपून देऊ नका आणि ती तुम्ही संपण्याच्या अगोदरच आणून ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे ती अशी की तुम्हाला दुसऱ्यांकडून सुद्धा हळद कधीच उधार मागून घ्यायची नाही आहे आणि तुम्हाला द्यायची पण नाही. हळदीचा हा वापर हे आपण कोणत्याही शुभकार्यासाठी केला जातो. हळदी कुंकवासाठी हळदीचा वापर केला जातो. देवपूजेसाठी आपण हळदी कुंकाचा वापर करतो. प्रत्येक शुभ कार्यासाठी आपण हळद वापरतो. त्यामुळे शक्यतो हळद तुम्ही कोणाला देऊ देऊ नका आणि आणूही नका. हळद ही खूपच लाभदायक गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही हळदीच्या बाबतीमध्ये ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतरची तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे जे आपण स्वयंपाकघरामध्ये जेवणासाठी रोज जे बनवतो ते चपाती, गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे आपल्याला रोजच लागतं. त्यामुळे या सगळ्यांमध्ये गव्हाच्या पिठाची फारच मुख्य भूमिका आहे. त्यामुळे गव्हाच्या पीठ संपण्याच्या अगोदरच तुम्ही आणून ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की गव्हाचे पीठ एक दोन दिवसांनी संपणार आहे तर तुम्ही ते अगोदरच आणून ठेवा. आणि आपण रोजच गव्हाच्या पिठाचा डबा उघडतो तेव्हा आपल्या लक्षात येतंच की पीठ किती शिल्लक आहे आणि आणखीन किती दिवस ते जाणार आहे. कधी कधी आपल्या लक्षात राहत नाही आणि आपण संपूर्ण पीठ संपवून टाकतो. त्यामुळे असं न करता तुम्ही अगदी मुठभर जरी पीठ ठेवून दिलं तरी चालेल, पण तुम्ही पिठाचा डबा कधीही रिकामी ठेवू नका.
थोडंसं तरी पीठ तुम्ही डब्यामध्ये ठेवून द्यायचंच आहे. असं होतं की आपल्याला लक्षात राहत नाही आणि आपण सगळंच पीठ घेतो आणि पोळ्या बनवून संपवून टाकतो. पण ज्यावेळेस तुम्ही पोळी लाटायला घेतलेलं असतं, जे कोरडं पीठ असतं त्यातलं जरी पीठ थोडंसं तुम्ही काढून ठेवलं तरीसुद्धा चालेल. आपण पिठाचा डबा कधीच उघडत नाही असं आपल्या बाबतीत कधीच होत नाही. रोजच आपण चपात्या बनवत असतो, त्यामुळे आपल्या लक्षात हे येतंच की पीठ कधी संपणार आहे काय नाही ते. त्यामुळे ते पीठ अगोदरच आणून ठेवायची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. असे म्हटलं जातं की जर आपल्या घरामधील गव्हाचं पीठ संपलं तर आपल्या घरामधील जे काही कर्ते पुरुष आहेत ना त्यांच्या बाबतीत मानसन्मानांच्या समस्या उद्भवल्या जातात. त्यांना खूप नुकसान सहन करायला लागतं. ते कितीही जरी कष्ट केले तरी त्याच्या बदल्यामध्ये त्यांना त्या पाहिजे तेवढं म्हणावं तसं यश मिळत नाही. यश मिळण्याऐवजी अपयशच मिळत जातं आणि त्यांना नुकसान सहन करायला लागू शकतं. त्यामुळे तुम्ही गव्हाच्या पिठाच्या बाबतीत हे गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा. त्यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे तांदूळ. तांदळाचा वापर आपण अन्न शिजवण्यासाठी करतोच, त्याचबरोबर कोणत्याही शुभकार्यासाठी आपण तांदळाचा वापर हा करतोच. तांदळाशिवाय आपलं कोणतंही शुभकार्य पूर्ण होत नाही. तांदळाचा वापर आपण अक्षदा म्हणून सुद्धा करतो. जसं हळदीच्या बाबतीमध्ये आहे तसंच तांदळाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. जर तांदळाला तुम्ही हळदी कुंकू लावलं तर त्याची आपण अक्षदा म्हणून पूजेसाठी वापर करतो आणि ते देवांना अर्पण करतो. अक्षदाशिवाय आपली देवपूजा पूर्ण होत नाही, कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. आणि असं म्हटलं जातं की जर आपल्या घरातले तांदूळ संपले तर आपल्याला शुक्रग्रहाचा दोष लागतो आणि शुक्रग्रहाला भौतिक सुखसमृद्धीचा घटक मानला जातो. त्यामुळे तांदूळ जे आहे ते तुम्हाला कधीही संपू द्यायचं नाही. घरामधील तांदूळ संपले तर घरामध्ये खूप अडचणी यायला सुरुवात होतात. आर्थिक बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत अनेक समस्या यायला सुरुवात होते. त्यामुळे तांदूळ तुम्हाला कधीही संपू द्यायचं नाही आहे. तांदूळ आपल्या घरामध्ये संपण्याच्या अगोदरच तुम्ही आणून ठेवा. पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की वर्षभराचं धान्य एकदा साठवून ठेवल्या जायच्या, त्यामुळे पूर्वीच्या काळी अशा समस्या व्हायच्या नाहीत. पण हल्लीच्या काळामध्ये या धकाधकीच्या जीवनामध्ये जर आपली छोटी फॅमिली असेल आणि नोकरीनिमित्त आपण कुठे बाहेर वगैरे राहत असेल तर आपण मोजके साहित्य आणतो आणि त्याचा वापर करतो. त्यामुळे तांदळाच्या बाबतीमधली ही जी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तांदूळ कधीही आपल्याला संपू द्यायचं नाही, ते संपण्याच्या अगोदरच तुम्हाला भरून ठेवायचे आहे. जर तुम्ही जास्तीचं सामान नाही भरलं तरी चालेल, कारण माहिती आहे की शहराकडचं वातावरण व्यवस्थित नसतं, त्यामुळे कीड वगैरे लागेल म्हणून बरीच जणं सामान कमी भरतात. भले तुम्ही सामान कमी भरा पण ते संपण्यापूर्वी आणून ठेवा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या आपल्या स्वयंपाकघरामधल्या अत्यंत महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत त्या गोष्टींबद्दल आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मीठ, तांदूळ, हळद आणि गव्हाचं पीठ या बाबतीत जी काही आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आपल्याला काय काय नुकसान सहन करायला लागू शकतं याबद्दलची माहिती मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.